झाडू मारते.
काय मारतय?
झाडू.
कोण आहे? बुरा न मानो होली है, होली है, होली है.
बास, जास्त नको.
जास्त नको, बस. थांब, भूतच करतो तुला.
माखवी अख्खी मला.
मग माखवली ना बोलतात त्याला, रंग लावणे बोलतात. इकडं बघ, इकडं हा.
नको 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 भिजू.
मार.
नको नको.
मार.
नको नको नको.
रंग आहे का त्यात? आणि नुसतं पाणी आहे, संपला पाणी. माखवून बघ ही, मान नको माखू, बस.
मला मला कशी माखवू?
काय म्हणजे? माखव मग, बस.
अरे, आपलाच कलर घातला याई.
नमस्कार मंडळी, मी बेलवलीकर हर्षल पवार पुन्हा एकदा आपल्या सर्वांच्या आपल्या Harshal Pawar Vlog या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. मित्रांनो, होळीचा व्लॉग बघितला असेल, आता आहे आज धुळीबंधन, तर धुलीबंधनचा पण व्लॉग तुम्ही कंटिन्यू करा आणि नक्कीच पूर्ण व्हिडिओ बघा. आता यावर्षी माझी जोडीने त्यांना मस्त माखवतो आणि मग नंतर मी जातो आमच्या गँगमध्ये पोरांच्यात मज्जा करण्यासाठी. तर नक्कीच तुम्हाला ब्लॉग दाखवतो आमचा. मागच्या वेळेला पण बघितलीच धमाल तुम्ही, या वर्षीची पण बघा, 2025ची, 2024ची पण बघितली, 25ची पण नक्कीच बघा कंटिन्यू. तर मागाशी मी दोन वेळा गेलो मुद्दामून घाबरवाला, कलर लावला नाही. आता बघू मजा काय करतात.
झाडू मारते.
काय मारतय?
झाडू.
कोण आहे? बुरा न मानो होली है, होली है, होली है.
बास, जास्त नको.
जास्त नको, बस. थांब, भूतच करतो तुला.
माखवी अख्खी मला.
मग माखवली ना बोलतात त्याला, रंग लावणे बोलतात. इकडं बघ, इकडं. हा, रंग लावणे बोलतात.
हो.
हा, अजून आणू का? कमी पडला?
नको, बास झालं.
नंतर परत येईन, परत माखवीन. तोंड नको तू.
धुवीन मी तोंड आता.
मी परत माखवीन.
एवढी कुठे माखवतात?
काहीच ना माखवली तुला. इकडं बघे माझ्या काय होते.
सीट कोणी भिजला?
बुरा न मानो होली हे, होली हे, होली हे.
नको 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 भिजू.
मार.
नको नको.
मार.
नको नको नको.
रंग आहे का त्यात? का नुसतं पाणी आहे? संपला पाणी.
नाही, चालतंय बघ. चालतंय. मामा, कलर दे ना.
लाव ना मग. बस एवढाच.
कलर दे ना. कलर दे ना. कलर. कलर कुठे आहे? तिथं.
ते फुग फुगवाच्या का नाही?
हा हा, तो तो फुगून दे ना.
पाण्याचं फुगवाच्या का ते?
हा, ते असे लाईन आहेत बघ.
मग सगळ्या मजा आहे का? कलरचं फुगं पाहिजेत.
ये इकडे.
मला तर आमच्या वहिनी साहेब आलेत. हॅपी होली.
कलर द्या ते.
हे कलर. हॅपी होली. माकून बघी मान नको माकू बास. काय म्हणजे? माको मग बास. चला तर आम्ही आता निघतो गावामध्ये पोरांच्यात. काय कलर बाद झाला म्हणा अलर्जी.
तुला कसली अलर्जी?
नाही, मी नाही जास्त लावी नाही अलर्जी. थोडा लाव चल दोन बोटं.
हे बाबाजी, एक एक काकाला अलर्जी. अलर्जी.
याला रंग लाव. हॅपी होली.
बाबा बाबा या काय
हॅपी होली. एकच असा, एकच असा.
एकाच आपल्याला गडी असेल तर मार पाहिजे. बारीक पोरा मारती म्हणजे बारीक पोरा मारील तो बापा.
इकडे इकडे ना ए ब्लॉग मध्ये ब्लॉग ब्लॉग
इथं एक आणि या रस्त्याला
ब्लॉग मध्ये ब्लॉग मध्ये. हॅपी होली. इकडे थांब ना. अशी पीर अशी पीर अशी पीर. Happy Holi, happy Holi, happy Holi. कशी मागवली?
एका दोन असलं ठीक आहे.
जा चल, तयार हो चल. करून मागवीन बघ.
7.5 भिजू का?
नको नको, बस बस, सगळे येतील. ब मारीन, पक्की मारीन. त्यांच्या ह्याच्यान उडेल. बाबा बाबा, इथं टोल नाका बघा. झाला मग थांब, त्यांच्या ह्याच्यान उडेल. का आला? एक टोल नाका, दुसरा टोल नाका, तिकडे पुरं तिसरा टोल नाका, त्याच्या पुरं चौथा टोल नाका. बाबा नुसतं टोल नाका आहे त्यांचं. अरे बास किती मागवतोय.
तुझा कलर तुझाच घे.
धर धर रे, धर.
तुझा कलर
ये धर धर. थोडा कलर दे. मिलिंद भाऊला माग.
हॅपी होली.
मी बसली नक्की.
अरे आपलाच कलर घातला याई.
कलर घे.
बाबा बाबा बाबा.
पैसे पडले, पैसे पडले की?
कलर घे, कलर घे, कलर घे.
पडलं ना?
भरलं ना पैसे दे.
पडलं ना, चिल्लर पडलं थोडी. पैसे दे, मारी आता मी तुला.
का मारशील? मला माकवाला.
ऐ, सोड असेल.
मला माकवाला.
असेल सोड असेल ना.
आमचा आमचा घेतोय, चल.
हॅलो गाईज, हॅलो गाईज, आम्ही आता होली खेळायला जाऊ.
थांब रे, जाऊ दे रे, जाऊ दे. कोण आहे? संदेश आहे का रे? हो, 10 रुपये द्यायचा, पैसे द्या.
दे पैसे दे.
पैसे दे.
दे पैसे दे.
पैसे द्या, नुसतं जाऊन नका देऊ रे याला.
कोण आहे तुझ्या?
आपला मित्र आहे. कुठे? पण दे 10 रुपये असेल ते.
दे 10 रुपये असले दे.
अरे.
मी देतो, जा. जा, जाऊ दे, मी देतो जा. देतो बोललो तर तुझं सुट्टी घेऊन देतो मी. देतो बोललो तर देतो.
अजून.
ब्लॉक करते का?
काय उद्या.
कुत्र्याला मागू दे.
अरे ही माकलीच नाही.
रंग बघ कसा लाल भराकले एकदम. माझ्या गुरु पिशव्या आणल्या, उगं भरायला बांधायला टाइम नाही. हे असा घ्यायचा. असा.
कुणाच्या? पहिला तुझ्या.
घे. घे, घे तिकडे तुझ्या.
अरे अरे, टमीट करायचा अंदाज आहे मला. आता सुका घे, तिथला दोन घे. गोपाला होता का? एक दे की राजा.
ए बापू.
कुठला?
नाही रे.
मस्त वास येतो. नाकातलं साप. दे फुगा, दे फुगा.
सगळं गरीब माणसं आली. नवरा कुठे झोपलाय का? पालताव काय मग मग पालताव त्याला. धर याला, धर. थांब, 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 सोड नको, थांब, सोड नको, थांब. कुत्ते का पिल्ला. चिडला चिडला चिडला.
अरे येतं का नाही?
फिरवला. त्याच्या पण मारली जाऊन.
त्याच्यात मला त्यांनी टॉप वाटलं.
हे तुला काय शिस्ती घेऊ का? शिस्ती न्याला. साहिल पवार, काय विषय तुझा? तू आता कुठं जायला झोपल्याला? इथं वडापाव खायला बघितलं नाही का? वडापाव खाल्लं. होली आहे, होली. होली आहे. फोटो काढा, फोटो. आम पैसे काय घेता तुम्ही गरीबांकडून?
दाखव.
होली आहे, होली आहे, होली आहे, होली आहे.
वाटतं का फोटो कलर लावला वाटतं का नाही?
मटण झालं.
मला कुठं आणलाय?
ए मंग्या, ते दुसऱ्याला आणलं पाहिजे.
आणि घेतली पहा.
अनिकेत महाराज.
आमच्या पब्लिक साठी मस्त थंडा ज्यूस पिऊ, ज्यूस.
तू असा ज्यूस पिऊन या या ज्यूसवर असा तू काय घरी ज्यूस ज्यूस प्यायचा, कुठं काय भेटतं बघायचा.
जा जा जा, तू जा.
उरू का? कसा?
तिकडे जा, तिकडे जा, जा. उरव उरव उरव, दाबून ठेव, दाबून ठेव, उरव. संपला. अरे त्याची हवा गेली, हवा गेली त्याची. अरे, चालू केली आहे का? चालू.
माझ्या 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 माझ्या.
5000. हे काय?
तर मित्रांनो, मस्त आता धुलीवंदन साजरं करून आलो आणि आता बसलोय घरात जेवायला आणि परत पार्टी पण चालू आहे तिकडे शेतावर. तुम्ही पहिले घरी जेवण आणि मग नंतर जाणार तिकडे. तर या, मला लागते अशी भाजी, मुगाची डाळ आणि तिकडं चिकन मटन. पप्पा त्यांनी पण खाला, त्यांनी पण जाम मजा केली. तो खास आहे ना, त्यांच्या इथं कोण नसतात म्हणून तो इथंशी येतो मज्जा करायला. कालुंद्र्याला नाही कधी तिथंशी येतंय. तिथंशी पोरं भेटतात ना खेळायला त्याला. तर या मित्रांनो, जेवून घेऊया आपण. बघ, थांबली पण नाही जेवायची.
पापड दे ना.
ए उडव, ए दादा.
Shot ready, sir.
यो काय लावलाय? यो काय मग राजाचीच आहे.
सगळ्याही नाचा, मग कसं पण नाचतंय. हा, मग कसं नाचता? हा, मग कसं पण नाचता. सगळ्याही नाचा, मग नाचत कसा पण.
ते बेजर मारून बघ बाहेर.
Enjoy Holi special vlog. लांब लांब जातो, लांब जातो. चला चला, निघा, चला चला चला. तर होली स्पेशल झालेला आहे, चाललो घरी. चला तर आमची मंडळी सगळी निघालेली आहेत, चाललो घरी. थोडाफार डान्स केलाय फक्त, एन्जॉय बस, बाकी काय नाही. आणि निघतोय घरी मित्रांनो. होळीचा ब्लॉग पण झालेला आहे, तर घरी गेल्यावर बघू आता काय. माझी तलवार, हिरो बघा, हिरो आमचा. तर मंडळी काय बोलता, मस्त धुलीवंदन साजरी झालेली आहे. आणि इकडे आमचा बाप बापचा काय खेळतोय? OX. ओ कोण आहे? ओ OX बघा इकडं. आणि इकडं मामी सोबत तो खेळतोय OX timepass. मज्जा आहे रे तुमची. बिझी झालाय तो, मला वाटतं जिंकत चाललाय तो.
12.
तू हारली का?
पॉइंट पॉइंट बघ.
तर मित्रांनो, आजचा व्लॉग करतो एंड. आणि आजचा व्लॉग खूपच चांगला झाला असेल काय मला माहीत नाही, कारण की मस्त धुलीवंदन साजरा झाला आमचा, सर्व पोरांनी एन्जॉय वगैरे केली. आता करतो व्लॉग एंड. तर चला बाय बाय, भेटूया नंतर पुढच्या नवीन व्लॉगमध्ये. तर सध्या घेतो विश्रांती, व्लॉग करतो एंड. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका कधी नवीन असाल तर. Bye bye.